काल दिवसभर वादाच्या भोवऱ्यात सापडलेला लालबागच्या राजाचं रात्री 9:15ला अगदी व्यवस्थितरित्या विसर्जन झालं आणि अखेर सगळ्या चर्चा संपल्या. गेल्या 92 वर्षात पहिल्यांदाच राजाच्या विसर्जनाला तेही 30 तास लागले होते. पण दिवसभरात चाललेल्या चर्चा काय होत्या? प्रत्येक वर्षी वाढत जाणाऱ्या हाणामारीच्या प्रकारानं राजा नाराज झाला होता का? गुजरातहून आणलेला तराफा उपयोगी नव्हता का? तराफ्याबद्दल कोळी बांधवांनी नाराजी का व्यक्त केली? त्यांना खरंच डावलण्यात गेलं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. यंदा लालबागच्या राजाच्या स्थापनेचं 92 वर्ष होतं. यंदाही मोठ्या उत्साहात गणेशोत्सव पार पडला. राजाची विसर्जन मिरवणूक 6 तारखेला सकाळी बरोबर 10 वाजता सुरू झाली आणि तब्बल 22 तासांनी ती गिरगाव चौपाटीवर पोहोचले. लालबाग ते गिरगाव चौपाटी हे 10 किलोमीटर अंतर पार करायला मिरवणुकीला 22 तास लागले, जे साधारणतः दरवर्षी लागतात. पण दरवर्षी राजाचं विसर्जन 11 ते 11:30 वाजेच्या सुमारास होत असतं. पण यंदा राजा चौपाटीवर 7 तारखेला सकाळी 8 वाजता पोहोचून सुद्धा रात्री 8 पर्यंत विसर्जन झालंच नव्हतं. दरम्यान भक्तांची चिंता वाढत होती. काही कोळी बांधवांनी सुद्धा मंडळावर नाराजी व्यक्त केली. नेटकरांनी या बातम्यांच्या खाली कमेंटमध्ये टीकेची झोड उठवली. आता हेच सगळं सविस्तर समजून घेण्यासाठी पूर्ण घटनाक्रम समजून घेऊयात. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही राजा अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी 10 वाजता लालबाग मधून निघाला होता. 10 किलोमीटर अंतर 22 तासात पूर्ण करून ठीक 8 वाजता राजा चौपाटीवर येऊन पोहोचला. त्यानंतर 8 वाजून 20 मिनिटांनी मूर्तीला तराफ्यावर बसवण्यास सुरुवात झाली. दरम्यान यंदा राजाच्या विसर्जनासाठी गुजरातमधून आणलेला नवीन स्वयंचलित तराफा उंच असल्यामुळे आणि भरतीचं पाणी वाढत असल्यानं तराफा हलू लागल्यानं मूर्ती तराफ्यावर चढवण्यास खूप अडचणी येत होत्या. स्वयंसेवक आणि कोळी बांधव सारखे प्रयत्न करत होते, पण भरतीचं पाणी हळूहळू वाढत होतं आणि त्यामुळे अडचणी वाढत होत्या. हा प्रयत्न जवळपास 11 ते 12 वाजेपर्यंत सुरू होता. पण नंतर मंडळानं ठरवलं की भरती जाऊन ओहोटी आल्यावर मूर्ती तराफ्यावर चढवण्यात येईल आणि नंतर विसर्जन होईल. त्यामुळे मूर्ती जागच्या जागी ठेवून ओहोटीची वाट पाहणं सुरू झालं. या वेळेत समुद्रात मूर्तीच्या कमरेपर्यंत पाणी आलं होतं. मूर्तीचे हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागले होते आणि त्यावर लोकांनी मंडळावर आक्षेप घेत टीकेची झोड उठवायला सुरुवात झाली होती. मराठा आंदोलनादरम्यान मराठा समाजाचे लोक जेव्हा लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले होते तेव्हा मंडळानं मराठ्यांना दर्शन नाकारलं होतं आणि अगदी कोरोना काळात सुद्धा बंद नसलेलं अन्नछत्रही बंद करण्यात आलं होतं. मराठ्यांना त्रास दिल्यानं राजा विसर्जनासाठी तयार होत नाहीये अशा कित्येक कमेंट्स यायला सुरुवात झाली होती. लहान लहान मुलांसमोर त्यांच्या वडिलांना ओढून मारलं गेलं. VIP साठी आरामात दर्शन आणि साधारण भाविकांसाठी मात्र ओढून लोटून दर्शन. VIP साठी एक पाय आणि गरिबांसाठी एक पाय. राजा हे सगळं पाहत होता. मागच्या वर्षी महिलेला मारहाण करण्यात आली. दरवर्षी हे प्रकार वाढत असल्यानं राजा यंदा नाराज झालाय तो रुसून बसलाय आणि म्हणूनच तो समुद्रात जायला तयार नाहीये असं सुद्धा बोलल्या जात होतं. यंदा नवीन आणलेला तराफा हा गतवर्षी वापरलेल्या तराफ्यापेक्षा दुप्पट मोठा होता. तराफा स्वयंचलित असून तो 360 डिग्री फिरू शकत होता. पण हा तराफा गुजरातहून आणला होता आणि मंडळानं यंदा स्थानिक कोळी बांधवांना डावलून विसर्जनाचं कॉन्ट्रॅक्ट हे एका गुजराती कंपनीला दिलं होतं. त्यांना भरती आणि ओहोटीचा अंदाज आला नाही म्हणून राजाच्या विसर्जनाला एवढा उशीर झाला अशी टीका हिरालाल वाडकर या नाखवानं केली होती. पण या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवे म्हणाले की राजाचं विसर्जन हे पूर्णपणे भरती आणि ओहोटीवर अवलंबून असतं. आम्ही चौपाटीवर पोहोचण्याआधी भरती सुरू झाली. आम्हाला पोहोचण्यासाठी 10 मिनिटं उशीर झाल्यानं पाणी वाढत गेलं आणि म्हणूनच विसर्जनाला उशीर झाला. दरम्यान मी कोळी बांधवांशी चर्चा केली आहे आणि त्यांनी सांगितलंय की रात्री 10-10:30 नंतर ओहोटी सुरू होईल आणि नंतर आपण विसर्जन करू शकतो. पण इकडं राजाला तराफ्यावर चढवण्याचे प्रयत्न सतत सुरूच होते. मंडळाचे कार्यकर्ते राजाला विनंती करत होते, झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागत होते, पुढच्या वेळी तुझ्या सेवेत काही कमी होणार नाही अशी ग्वाही देत होते. आणि अखेर संध्याकाळी 6:30 वाजता मूर्ती तराफ्यावर बसवण्यास यश आलं. लगेच राजाचं आभूषण काढून घेण्यात आले. 8 वाजता आरती झाली आणि राजा समुद्राच्या मध्ये जाण्यासाठी तयार झाला. काही अंतरात गेल्यावर ठीक 9:08 विसर्जन सुरू झालं आणि बरोबर 9:12 राजा पूर्णपणे विसर्जित झाला. गेल्या 92 वर्षात राजाच्या विसर्जनाला पहिल्यांदाच 33 तास लागले होते. पण सकाळपासून सुरू असलेल्या टीकांमध्ये काही तथ्य होतं का? मारहाणीमुळे, मराठ्यांच्या केलेल्या गैरसोयीमुळे मंडळावर राजा रुसला होता का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.